मित्रांनो, मी सध्या आलेलो आहे नरखेडच्या बैल बाजारामध्ये आणि दूरदूरचे शेतकरी कास्तकार आपल्या बैलजोड्या विक्रीसाठी आणि विकत घेण्यासाठी या नरखेडच्या बैल बाजारामध्ये आलेले आहे. तर चला तर त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ, काय नाव आहे तुमचं?
चोखीनाथ तागडे.
बागडे भाऊ, कुठल्या गावचे?
चोखीनाथ तागडे.
तागडे भाऊ, कुठल्या गावचे?
हो. खंडाळ्याचे.
खंडाळा, नरखेड तालुका का?
हो. हो हो.
तुम्ही बैलजोड्या आणल्या विक्रीसाठी?
हो.
कुठल्या आहे तुमच्या बैलजोड्या?
ह्या खंडाळ्याच्याच आहे.
खंडाळ्याच्या.
हो.
या पूर्ण तुमच्याच आहे का?
हो हो.
तुम्ही पाहू शकता तागडे भाऊंच्या खंडाळा येथील रहिवासी असलेल्या त्यांनी सर्व बैलजोड्या या ठिकाणी नरखेडच्या बैल बाजारामध्ये विक्रीस आणलेल्या आहे. चला तर त्यांना विचारूया बैलजोड्या कुठल्या जातीच्या आहे आणि त्याची किंमत काय ठेवलेली आहे. आणि मला सांगा, एका एका बैलजोडीची किंमत सांगा सुरुवातीपासून. या बैलजोडीची किंमत किती?
70,000.
70,000 रुपये. किती दाती आहेत?
सेलकर.
शेलकर आहे.
हो.
शेतीसाठी उपयुक्त, कामाची गॅरंटी आहे.
हो. हो हो.
70,000 रुपये.
हो.
आणि देवाणघेवाणच्या काही कमी जास्त होईल का?
होईल ना, कमी जास्त होईल ना.
आणखी या समोर या थोडंसं, आणखी दुसरी जोडी दाखवा. ही दुसरी जोडी तुमची, हा, ही सुद्धा शेतीसाठी उपयुक्त आहे. ठीक आहे. किती किंमत ठेवली याची?
1.10.
या जोडीची 1.10.
हो.
अरे वा वा वा, तुम्ही पाहू शकता 1.10 या जोडीची किंमत आहे. काका मला सांगा काय खासियत आहे यामध्ये?
सहा सहा आहे जाताले.
6 दाती आहे.
गोरे.
6 दाती हे गोरे आहे. तुम्ही पाहू शकता 1.10 किंमत ठेवलेली आहे आणि कमी जास्त होईल व्यापाराच्या वेळेस.
हो.
या आणखी हे तिसरी जोडी सुद्धा तुमचीच आहे का?
हो हो.
याची काय किंमत ठेवलेली आहे?
1 लाख.
1 लाख. पहा मित्रांनो, नरखेडच्या बैल बाजारामध्ये तुम्हाला किती किती किमतीच्या या ठिकाणी जोड्या पाहायला मिळत आहे. शेतीसाठी उपयुक्त, अतिशय उपयुक्त कदकाठी असलेल्या अशा बैलजोड्या खंडाळा येथील तागडेभाऊ यांनी आपल्या या बैल बाजारामध्ये विक्रीसाठी आणलेल्या आहे. आणखी त्यांनी खूप बैलजोड्या या ठिकाणी आणलेल्या आहे बघा. तर तुम्हाला जर बैलजोड्या पाहिजे असेल आणि या ठिकाणी विक्रीच्या वेळेस काही कमी जास्त होतील असे ते सांगत आहे. काही बैलजोडीची किंमत या ठिकाणी 1,10,000 आहे, काही बैलजोडीची किंमत 1 लाख आहे. कारण की ते ज्याप्रमाणे शेतीमध्ये कामं करतात तसे त्यांच्या किमतीसुद्धा आहे. तागडे भाऊ, मला सांगा काय काय खायला घालता तुम्ही यांना?
यांना चारा, ढेप, सरकी ढेप,
चारा, सरकी ढेप,
सोयाबीनचं कुटार, सोल्याचं कुटार, तुरी.
सोयाबीनचं कुठे? अच्छा, म्हणजे सर्व गावरानी माल तुम्ही यांना चारता.
हा.
आणि काय काही त्रास वगैरे देत नाही तुम्हाला हे?
नाही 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 नाही.
नाही का? आणि काय दिवसाकाठी खर्च भरपूर पडत असेल ना मग?
हो, खर्च हकलणीचा नाला खर्च.
अच्छा अच्छा. कुठे फिरायला वगैरे नेतात तुम्ही यांना?
हो हा हा.
अच्छा, बाहेर फिरायला नेतात.
1.75 लाखाची आहे गोरे, एक नंबर आहे. दुधाचे दोन्ही धुरं सही, चार चार दात आहे.
तर मित्रांनो, खंडाळा येथील तागडेभाऊ यांनी नरखेडच्या बैल बाजारामध्ये त्यांच्या जोड्या विक्रीस आणलेल्या आहे. तुम्हाला जर बैलजोड्या घ्यायच्या असेल, तुम्ही जर शेतकरी असेल, तुमच्याकडे जर शेती असेल तर नक्की एकदा या नरखेडच्या या बैल बाजारामध्ये आणि तुम्हाला अतिशय आवश्यक अशा बैलजोड्या नरखेडच्या या बैल बाजारामध्ये मिळतील.
कडक बोला.
पुन्हा तागडे भाऊ यांचा एक पुन्हा शेवटचा या ठिकाणी एक एकटा बैल तुम्ही पाहू शकता. याची किंमत किती ठेवली आहे भाऊ?
25,000.
25,000. एकटाच आहे का हा?
हो, एक याचा थोडी इकला.
सोबती याचा आला, याचा जोड विकला, हा शिल्लक राहिला.
हो. हो.
तर 25,000 किंमत ठेवलेली आहे याचीवाली. हा एकटा आहे सध्या. तुम्हाला जर एका बैलाची जर गरज असेल तर तुम्ही यांना संपर्क करू शकता. एकटा बैल राहिलेला आहे, 25,000 किंमत ठेवलेली आहे. तागडे भाऊ खंडारा, राहणार खंडारा, त्यांचा एकटा बैल 25,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. आता तुम्हाला एक बैलची आवश्यकता असेल तर त्यांना नक्की संपर्क करा. व्यापाराच्या वेळेस काही कमी जास्त करतील ते नक्कीच. आणि या बैल बाजारात तुमचं येणं जर झालं नाही तर नक्की त्यांच्या गावी जा, त्यांना भेटा, त्यांच्या शेतात जा, त्यांच्या घरी जा, तिथे सौदा करा नक्की. तर मित्रांनो, नरखेडचा हा बैल बाजार तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. तुम्ही जर शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा नरखेडचा बैल बाजाराचा व्हिडिओ नक्की पाठवा. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचा?
युवराज किनकर.
युवराज.
किनकर.
कुठल्या गावचे?
15 खेडे, MP.
MP पंधराखेडी. तर यांनी बघा युवराज भाऊंनी बैलजोडी आणली आहे नरखेडच्या बैल बाजारामध्ये, तुम्ही पाहू शकता. भाऊ, बैलजोडीची किंमत किती ठेवलेली आहे?
40,000.
40,000 रुपये. किती दाती आहे?
सेलका.
शेलकर. तुम्ही पाहू शकता शेलकर दाती या ठिकाणी 40,000 रुपये किंमत ठेवली आहे. आणि विक्रीच्या वेळेस काही कमी जास्त होईल का?
हा, होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
होय.
तर मित्रांनो, तुम्हाला जर बैलजोड्या पाहिजे असेल तर या नक्की नरखेडच्या या बैल बाजारामध्ये भेट द्या.